एक हजार आकडा चुकीचा आहे. नानांना स्वप्न पडलं असेल कदाचित. लॉटरी काही नेहमी लागत नसते, एकदा लागली की पुन्हा लॉटरी लागेल ही जी अपेक्षा नानांची आहे.
जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे, सर्वच पक्षांची सुरू आहे, भाजपची सुरू आहे, काय सांगा?
स्वाभाविक आहे, आता निवडणुका महिना दीड महिन्यावर येऊन पोहोचलेल्या आहेत आणि त्यामुळे भाजपाची पूर्ण देशामध्ये जोरदार बांधणी सुरू आहे. आमच्याकडे आमचं नेटवर्क मोठं आहे, सगळ्या जिल्ह्यात कार्यकर्ते आहेत, जबाबदाऱ्या निश्चित करण्यात आलेल्या आहेत आणि मुंबईमध्ये कोर कमिटीच्या मीटिंगसुद्धा होत आहेत. मी सुद्धा अनेक ठिकाणी सहभागी झालेलो आहे आणि आज मुद्दाम संभाजीनगरला कार्यकर्त्यांना या ठिकाणी भेटण्याकरता आणि इथेही त्यांना सर्व कामं करतातच आहे, पण त्यांचं मनोगतसुद्धा ऐकून घेण्याकरता आज मी ठिकाणी आलेलो आहे.
काँग्रेसचं एक म्हणणं आहे की ते जिथे जिथे जात आहेत आता त्यांची पण चाचपणी सुरू आहे. खूप मोठा प्रतिसाद त्यांना मिळतोय. संभाजीनगरमध्ये शंभरवर अर्ज आणि नांदेडमध्ये तर एक हजार लोकांनी उमेदवारी मिळावी म्हणून अर्ज केलेले आहेत.
एक हजार आकडा चुकीचा आहे. नानांना स्वप्न पडलं असेल कदाचित की एक हजार लोक, अशी परिस्थिती नाही आहे. लोकसभेची पार्श्वभूमी वेगळी होती. लोकसभेला जे घडतं तेच विधानसभेला घडेल असं काही नाही आहे. लॉटरी काही नेहमी लागत नसते, एकदा लागली की पुन्हा लॉटरी लागेल ही जी अपेक्षा नानांची आहे ती फार चुकीची आहे. या ठिकाणी देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा सरकार आरूढ झालं असल्यामुळे मला वाटतं केंद्राचा फार मोठा मदतीचा हात हा महाराष्ट्रामध्ये निश्चित राहणार आहे. आणि लोकांना कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये जर भाजपचं सरकार आणि महायुती सरकार आलं तर त्याला काम करायला वाव मिळेल. या अनेक प्रकारे लोक विचार करणारी आहेत आणि लोकसभेची पुनरावृत्ती या ठिकाणी निश्चित होणार नाही.
काल नाना दिव्य दिवशी दिव्य पक्षात गेलेत म्हणून आता ते सगळे विसरलेले आहेत म्हणजे काँग्रेस आणि जे स्वतः आरोप करत होते.
नाही, विसरायचा विषय नाही. ज्यावेळेस मी तिथे होतो तिथे प्रामाणिकपणे काम केलं, आज इथे करतो. मला त्यांना मुद्दाम आठवण करून द्यायची, ज्यावेळेस त्यांनी पक्ष सोडला आणि भाजपमध्ये गेले मग तो दिवस काय समजायचा मग. त्यामुळे त्यांना त्यांनी त्यांना ही नैतिक अधिकारच नाही आहे की त्यांनी माझ्यावर किंवा आमच्या सहकाऱ्यांवर टीका टिप्पणी करावी, एवढी नैतिकता निश्चित त्यांच्याकडे नाही आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.